नमस्ते, मी वंदना. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण 30 साईजचा ड्रेस कट केलेला, पण त्याची बाही मी कटिंग दाखवली नव्हती, तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जसं आपण ब्लाऊजची कटिंग करतो त्यानुसारच आपल्याला बाहीची पण कटिंग करायची. तर मी हा टॉप कट केलेला 30 साईजचा. आता त्याच्यानंतर आपल्याला बाही कटिंग करायची. मग आपली बाही आहे 14 इंचाची आणि असा आडवं माप कधी पण घ्यायला विसरू नका. आणि 7.5 बसले ते माप, तर आपण 7.5वर एक मार्किंग करू आणि 1 ते 1.25 इंचावर किंवा 1.5 इंचावर आपण एक मार्किंग करू. तेच मार्किंग आपल्याला सरळ लाईनमध्ये वरती घ्यायची, बघू शकतात. आणि आपल्याला काय करायचं आहे, जेवढी आपली उंची आहे बाहीची तेवढी आपल्याला घ्यायची. आता फ्रंट साईडने तुम्ही 1 इंच जरी मुडपलं तर नक्कीच मुडपा, कारण आपल्याला फोल्ड करावं लागतं. एकदा एक फोल्ड येतो आणि दुसरा फोल्ड असा येतो. तर मग तुम्ही कंपल्सरी एक पट्टीचा माप जरी ठेवला तरी चालते. त्याच्यानंतर मग तुम्हाला बाहीची किती लागते ते तुम्ही चेक करा. आता समजा बाही आहे 14 इंचाची, तर अर्धा इंच तुम्ही त्याच्यामध्ये जास्त घ्या, किंवा 13.5ची असेल तर 14 इंचावर करा. तर आपण 13.5 इंचाची शिवून ठेवू. आपण 14 इंचावर एक मार्किंग केली, तर ही लाईन आपण पूर्ण केली. आता फ्रंटला आपण घ्यायचं आहे 3.5 इंच, 3.5वर आपण घेतलं आहे. आणि पुढचा माप आपल्याला जो घेर आहे तो 4.5 किंवा 5 इंच घ्या, तुमचं जे बसन ते, आणि 1.5 इंच याच्यामध्ये शिलाई मार्जिन ठेवा. आता ही जी मार्किंग आहे ती आपल्याला इथं जोडून घ्यायची आणि ही जी मार्किंग आहे आपल्याला इथं जोडून घ्यायची. हे झाली मार्किंग. आणि नंतर मग आपल्याला अशा पद्धतीने याला आकार द्यायचा आहे. आता कधी पण आकार देताना आकार बाहीचा व्यवस्थित द्या आणि नंतर आपण दुसरा पण आकार देऊन घेऊ. तर बघू शकतात कमी वेळामध्ये आपण बाही कटिंग किती व्यवस्थित करतोय. आता ही ज्यावेळेस आपल्याला ह्यो भाग आपल्याला फोल्ड करायचा आहे, तर अशा पद्धतीने याला फोल्ड करा, नंतर मग कट करा. म्हणजे आपल्याला लक्षात येऊन जाते का आपल्याला, म्हणजे हा थोडासा जो नॉर्मल आकार येऊन जातो तो आपल्याला लक्षात येऊन जातो, पाहू शकतात. आणि नंतर आपल्याला हा एक पॉईंट काढून घ्यायचा. आणि कधी पण मी ज्यावेळेस ड्रेस शिवते त्यावेळेलाच मग हा भाग मी कट करते, मिस्टेक व्हायला नको. आणि इथं जरी तुम्ही पॉईंट दिला तरी पण लक्षात येऊन जातं का आपल्याला एवढी बाजू मुडपायची. तर तुम्हाला ही बाहीची कटिंग कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.